मी विकास यशवंतराव माने, वाघी येथील शेतकरी आहे. आज मी स्वतः माझ्या शेतामध्ये उभा आहे. आजच्या कंडिशनला सोयाबीनच्या शेंगा फुटून त्याच्यामधून अशा प्रकारे कोंबळे निघत आहेत आणि हे सरकार शेतकऱ्याकडे जे दुर्लक्ष करत आहे, शेतकऱ्याचं सध्याचं कंडिशन असं आहे की जगाव की मराव हे शेतकऱ्याला आत्ताच्या कंडिशनला समजत नाही आणि शेतकरी आसमानी संकटामध्ये आत्ता आहे. सरकारला एकच विनंती आहे, शेतकऱ्याला सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी आणि शेतकऱ्याचं जे कर्ज आहे ते सरकारने ताबडतोब कर्ज माफ करावं. सरकारकडे आमदार फोडण्यासाठी 50 खोके आहेत आणि शेतकऱ्याला समजा मदत द्यायची जर म्हणलं तर सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत. ही खूप मोठी शोकांतिका आहे आपल्या शेतकऱ्यासाठी, लाजीरवाणी गोष्ट आहे. खरंच सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, एक शेतकरी म्हणून सरकारने शेतकऱ्याच्या भावनेशी खेळू नये आणि शेतकऱ्याला ताबडतोब हेक्टरी ₹50,000 मदत देऊन शेतकऱ्यावर जे कर्ज आहे ते कर्जसुद्धा माफ करावं अशी सरकारला विनंती करतो.